पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय मंदिराच्या स्थापनेस 100 वर्ष पूर्ण होत असून मंदिराच्या शताब्दी महोत्सवानिमित्त शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट या कालावधीत मंदिरात श्री मार्कंडेय महामुनीचे पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम आयोजित केले आहे. दिनांक 11 ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींचे प्रतिष्ठापना विधी आणि 12 ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनींच्या मूळ मूर्तीस शतघटाभिषेक कार्यक्रम व महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या श्री मार्कंडेय मंदिरात यंदाच्या वर्षी 7 ऑगस्टला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त 9, 10, 11, 12 या 4 दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा आणावी अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने विनंती करतो.
यंदाच्या शतक महोत्सव निमित्त स्मरणिका काढण्यात येत असून त्याचे संपूर्ण काम प्रवीण पोटापत्ती हे पाहत आहेत. यंदाच्या वर्षी शतक महोत्सव निमित्त समाजासाठी ज्यांनी योगदान दिले आहे असे गंगाधर कुचन, कैलासवासी इरप्पा बोल्ली, कैलासवासी विष्णुपंत कोठे, अडम मास्तर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे व तसेच समाजातील तरुण उद्योजकांचा शतक महोत्सवात सत्कार करण्यात येणार आहे, असं सुरेश फलमारी यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस माजी महापौर जनार्दन कारमपुरी, रामचंद्र जन्नू, नरसप्पा इप्पाकायल, मुरलीधर आरकाल, संतोष सोमा, महांकाळ येलदी, रमेश कैरमकोंडा, राकेश पुंजाल, शेखर कटकम, नागेश बंडी यांची उपस्थिती होती.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.